नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत स्टार प्रवाहाच्या गाजलेल्या देवयानी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि गोट या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेला अभिनेता समीर परांजपे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. गेल्या वर्षी सतरा जून रोजी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आज या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. मालिकेच्या वर्षपूर्ती निमित्ताने अभिनेत्री शिवानी सुर्वेने एक खास पोस्ट शेअर केले आहे. शिवानीने इंस्टाग्रामवर मालिकेचं पोस्टर शेअर करत म्हटलं, सतरा जून थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेला वर्षपूर्ती. थोड्या थोड्या क्षणासह आमच्या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं. सर्वप्रथम मानसीसह माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाहाचे आभार. दोन हजार बारापासून आमचा एकत्र प्रवास सुरू झाला आणि स्टार प्रवाहाबरोबर आणखी एक सुंदर मालिकेचा भाग झाल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. शिवानी पुढे असंही म्हणते की मालिकेतील माझे सर्व सहकलाकार अतिशय वेडे आहेत, पण तितकेच मेहनती सुद्धा आहेत. आम्ही फक्त मालिकेच्या भागांचं शूटिंग केलं नाही, तर आयुष्यभर जपून ठेवाव्यात अशा अनेक गोड आठवणीही निर्माण केल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या सर्व प्रेमळ प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून आभार. या मालिकेवर इतका विश्वास आणि प्रेम दाखवल्याबद्दल तसंच मालिकेच्या प्रत्येक टप्प्यावर आमच्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हा प्रेक्षकांचं प्रेम हेच आमच्या उत्तम काम करण्याचं कारण आहे. यापुढेही थोडं तुझं थोडं माझं या मालिकेवर असंच प्रेम करत राहा. दरम्यान शिवानीच्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि बऱ्याचशा कमेंट्स केल्या आहेत. वर्षपूर्ती निमित्ताने तिला शुभेच्छाही दिल्या आहेत. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.